नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 18 एप्रिल 2025. तर आजपासून पुढील 26 तारखेपर्यंतचा अंदाज. तर आज बऱ्याच भागामध्ये, राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला आणि नगरचा पूर्व भाग, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी, सर्वत्र जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्याच्या सर्वत्र भागामध्ये नाही, पण ठिकठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि हा पावसाचा कालावधी जो आहे म्हणजेच मुख्यतः वेळ जास्त, पावसाची वेळ जास्त या म्हणजे पाऊस तर तीन काही भागामध्ये 4 वाजल्यापासून सुरुवात होईल, काही भागामध्ये छोट्या भागामध्ये म्हणजे 4 वाजल्यापासून आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी, आणि तो पाऊस रात्री 11-12 वाजेपर्यंत ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. पण मुख्यत्वे जी वेळ दिलेली आहे ती 5 ते 10 वाजेच्या दरम्यान जास्त ॲक्टिव्हिटी पावसाची राहणार आहे. पण हा पाऊस वादळी स्वरूपाचा पाऊस आहे. या पावसापासून वारे कावदन मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे आणि झाडेसुद्धा काही ठिकाणी किंवा झाडेसुद्धा उन्मळून पडू शकतात. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वादळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पाऊस कमी पण वादळी स्वरूपामध्ये जास्त. तर आणि उद्या मात्र वातावरण हे कमी होईल पावसाची. उद्या 19 तारीख, 19 तारखेला मराठवाड्यामध्ये पावसाचे वातावरण कमी होईल आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अमरावती, नाशिक या विभागामध्ये सुद्धा पावसाचे वातावरण कमी होईल उद्या आणि 19 तारखेला. आणि 20 तारखेपासून परत अजून कमीच वातावरण म्हणजे कमी कमीच होत जाणार आहे. तर फक्त पावसाची शक्यता जास्त आहे ती म्हणजेच उद्या आणि परवा जी आहेत म्हणजेच 19 आणि 20 तारखेला पावसाची शक्यता आहे ती दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुणे विभागामध्ये, पुणेपासूनचा दक्षिणेकडच्या भागामध्येच पावसाची जास्त शक्यता आहे. इथून पुढे म्हणजेच 19पासून पुढे मात्र आपल्या मराठवाड्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, नगरपासून उत्तरेकडचा भाग, नाशिक आणि विदर्भामध्ये देखील पावसाचे प्रमाण जे आहे ते अवकाळी पावसाचे प्रमाण अत्यंत कमी होणार आहे. फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्राच्या ज्या ज्या उत्तर भाग आहे त्यामध्ये आपण जसं पुणे भाग सोडून या भागामध्ये तुरळक ठिकाणी एका दोन ठिकाणीच पाऊस पडू शकतो. स्थानिक ढग निर्मिती होऊन 26 तारखेपर्यंत मात्र तापमानामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. ह्या ह्या कालावधीमध्ये तापमानापासून तुम्ही स्वतःचे संरक्षण करा आणि इतरांचे पण संरक्षण करा. गुरे जनावरांचे पण संरक्षण करा. गुरे वासरे सावलीला बांधा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि सोलापूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण दिसून येईल आज. आणि तुम्हाला मी काल सांगितले होते की कालच्या अंदाजामध्ये आज ढगाळ वातावरण व पावसाचा पण अंदाज जास्त आहे कालच्या तुलनेने आज. आणि हा पाऊस वादळी स्वरूपाचा पाऊस आहे. या वादळी स्वरूपाच्या पावसामध्ये जोरदार सुसाट्याचा वारा वारा असतो. अवकाळी म्हणलं की वादळी पाऊस आला आणि पाऊस कमी आणि त्याच्यामध्ये नुकसान जास्त होते अशा प्रकार.
तापमानाचा पण पारा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तापमानापासून स्वतःचं संरक्षण करा. अशा प्रकारे आज पावसाचं वातावरण आहे. ते नागपूर, भंडारा, गोंदिया या नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता आहे. आणि हे पूर्णतः आता निळा कलर दिसत आहे पूर्ण, त्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, पण वादळी स्वरूपाचा पाऊस हलका आहे, पण वादळी स्वरूपाचा पाऊस अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बुलढाणा, अमरावती, हे पाहू शकता तुम्ही, नागपूर, भंडारा, नांदेड, नांदेड नांदेडला हिमायतनगर आणि त्या ह्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र जास्त स्वरूपामध्ये आता गोंदियामध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसून येत आहेत. गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, पाथरी आणि परभणीच्या ठिकाणी पहा, परभणीमध्ये सेलू, जिंतूर, पूर्णा, वसमत या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये, बुलढाणामध्ये देऊळगाव राजा इथे देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूर, धाराशिवमध्ये तुळजापूर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. धाराशिव आणि हे जे गुलाबी कलर दिसत आहे त्या गुलाबी कलरमध्ये तिथे जर पाहिलं आपण तर हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता, म्हणजे वादळी स्वरूपामध्ये पावसाचं जास्त तिथे खराब वातावरण राहील. वादळी स्वरूपाचा, जोरदार वादळी स्वरूपाचा बुलढाणा आणि वाशिम, रिसोड या तालुक्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मेकर या तालुक्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर इकडे नगर आणि